आता मित्रांनो बघा पिल्लं बघा ते कशी बाहेर यायला लागले बघा. माझ्या पिल्लांना 18 दिवस कंप्लीट झाले. आता हे पिल्लं ना आता वरचा पाला बिला खायला सुरुवात केली पिल्लांनी. बघा यांची पण आली. बघा मित्रांनो बघा ह्याची पण पिल्लं बाहेर आली. सगळी पिल्लं बॉक्सच्या बाहेर यायला लागली आणि आईसोबत ते आता पाला बिला खायला सुरुवात करतात. बघा इकडं न्यूझीलंड व्हाईटची 7 पिल्लं बाहेर आली. कसे झोपलेत बघा एकात एक हे करून. यांना पण काही 18 दिवस कंप्लीट झालेत. बघा कसे आहेत पिल्लं आपले. जर कोणाला एक महिना झालेली पिल्ले जर पाहिजे असतील ना तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला पिल्ला मिळतील. आपण एक कमी याची सुरुवात केली. बघा मित्रांनो ससे बाकीचे आराम करतात आणि ह्यांची फक्त काळजी उन्हामध्ये घ्यावी लागते आपल्याला, कारण एवढं तापमान हे झालं आहे ना, पूर्ण हीट, यांना त्रास होतो, हीटचा त्रास होतो. मग काय करायचं मित्रांनो, यांच्या पिंजऱ्यावर आहे ना वल्ला कपडा करून टाकायचा आणि थोडं फवारणी करायची यांच्या अंगावर पाण्याची हलकी हलकी, जेणेकरून ह्यांना काय गरम असं काय फील नाही होणार. थंड वातावरण ठेवायचं थंड गरमीत, कारण त्यांना पण खूप असा त्रास होतो गरमीचा, कारण पिल्लांचंच खूप टेन्शन असतं गरमीमध्ये.